झालेली आहे, मला तर वेळ नाही भेटला आणि वेळ पण नाहीये. तर दामोदर लीला करायची, ती दीपावलीच्या दिवशी झालेली आहे, कारण भगवान कृष्णाने माखन चोरीची लीला केलेली, ती पुढे आपण आणखीन विस्तृतपणे घेऊया. त्यानंतर सेकंड म्हणजे बली वामन लीला, जे भाऊबीजेचा फेस्टिवल आहे. लीला अशी झालेली आहे की जेव्हा भगवंताने वामन रूपामध्ये बली महाराजाचं सगळं काही हरण करून घेतलं होतं आणि हरण करून घेतल्यानंतर भगवंताने त्याला सुतल लोकामध्ये पाठवलं बलिराजाला. आणि सुतल लोकामध्ये गेल्यानंतर भगवंत विचार केला की बलीनं माझ्यासाठी सगळं काही अर्पण केलेलं आहे. बलिप्रतिपदा म्हणजे काय, त्याच्याकडे सर्व काही होतं ते मला अर्पण केलं, आता ह्या ऋणातून मी कसं मुक्त होईल. म्हणून आचार्य श्री श्री संप्रदायामध्ये याला टीकेला खूप सुंदर वर्णन करतात. जेव्हा भगवंत बली महाराजांच्या डोक्यावर पाय ठेवणार त्यावेळेस भगवंताने विचार केला की मी माझ्या शरीरापेक्षा माझ्या भक्तांना प्रेम करतो आणि मी तर माझा पाय माझ्या भक्ताच्या डोक्यावर ठेवतो. त्या कळत असताना भगवंताने दोन लीला केलेल्या आहेत. ह्या लीला एक श्री वैष्णव रेफरन्स करतात आणि दुसरं भागवतामध्ये येते. कसं, जेव्हा हे सगळं हरण केल्यानंतर भगवंताने पहिलं काय केलं की आता ह्या ह्या माझ्या भक्ताच्या ऋणातून मी कसं मुक्त होईल, म्हणून भगवंत स्वतः सुतलोकामध्ये द्वारपाल म्हणून नाही का राहू लागले. आणि द्वारपाल कसे राहू लागले, सुतलोक एवढं मोठं होतं, एवढा मोठा महल होता, तर भगवंत दिवसभर ह्या दरवाजातून त्या दरवाजातून त्या दरवाजात पळायचे. का बरं पळायचे, की माझा भक्त बली येईल, ह्या दरवाजातून येईन तर मी त्याची सेवा करू शकेल, ह्या दरवाजातून येईन तिथे मी सेवा करेल. आणि बलिराजाला हे माहित नव्हतं की भगवंत माझे द्वारपाल बनलेले आहेत, पण त्यांना ते हृदयामध्ये तो आनंद अनुभव आठवतो की काहीतरी मला वेगळा विशेष आनंद भेटतोय. आणि जे सुतल लोकाचं राज्य स्वर्गापेक्षा हजार पटीनं होतं. आणि बऱ्याच वर्षे भगवंतान केल्यानंतर नारद मुनी गेले कुठं, वैकुंठामध्ये. नारायण नारायण, लक्ष्मी मातेला प्रणाम, दंडवत, हरे कृष्णा. कुठे स्वामी? स्वामी माहित नाही कुठे गेलेले आहेत. म्हणे अहो तुमचे स्वामी सुतल लोकांमध्ये सेवा करतात. म्हणजे कोणाची? राजा बलीची. आणि म्हणले मी बघते इथं वाट बघते कुठे गेले, काही सांग थांबणं पत मोबाईल नव्हता ना, अहो कुठे गेले तुम्ही हो, हा असं नव्हतं ना. तर मग म्हणले काय करायचं, जा आता बलिप्रतिपदा आपलं हे ना प्रतिपदा झाले त्याचं, आता तू काय कर पाडव्याच्या दिवशी जा आणि जाऊन त्यांना नाही का बंधुरूप करून नाही का भगवंताला जिंकून घे. आणि मग लक्ष्मी जाते आणि गेल्यानंतर बली महाराज बघतात की साक्षात लक्ष्मी देवी आलेली. का बरं आली, कशी आली, माझी जी स्वामिनी ती आलेली. त्यांचा आदर सत्कार केला, मान सन्मान दिला आणि केल्यानंतर लक्ष्मी म्हणते आजपासून तू माझे भाऊ आणि मी तुमची बहीण. आणि मग ते पूजा केल्यानंतर मग भाऊ म्हटलं काय गिफ्ट मध्ये काय पाहिजे, ते म्हटले की तुमचा जो द्वारपाल आहे ना तो मला द्या. द्वारपाल म्हणजे साधारण जेव्हा द्वारपाल मागितल्यानंतर बली महाराजाला कळतं की भगवंत एवढ्या दिवस माझ्या जवळ होते, मला कळालं नाही. आणि बली महाराजाला एवढं वाईट वाटलं हृदयामध्ये, काय वाईट वाटलं की भगवंत आता माझ्या जवळ चालले, लक्ष्मीने मला धर्म संकटात पाडलं की भगवंत माझ्या जवळ चाललेत. त्यावेळेस बली महाराजांच्या डोळ्यातून अश्रूच्या धारा वाहू लागल्या आणि भगवंत चाललेत माझ्यापासून. आणि ह्या भावनेतून लक्ष्मीदेवी म्हटले, भगवंत आता वचन दिलं ना, तुम्ही घेऊन जा. आणि तो भाऊबीजचा सण साजरा झालाय, तो त्याला म्हणतात भाऊबीज. आणि भाऊबीजेच्या दिवशी काय मागितलं पाहिजे भावाकडून? नारायण मागितले पाहिजे. किंवा दुसरं, भावाला सुख समाधानी आनंदी निरोगी राहा या भावनेनं नाही का त्याच्याकडे ते केलं पाहिजे. बहिणीनं ती प्रार्थना केली पाहिजे आणि भावाने सुद्धा बहिणीला रक्षण करण्याचे दिलं पाहिजे. आणि पती रूपामध्ये नारायण घेतले आणि मग भगवंत बली महाराजाला काय देतात? वरदान. काळजी करून मी नित्य तुझ्या सोबत राहील, तू चिंता करू नको. आणि ती लीला घडली. ती कधी घडली? नाही नाही राव, बलिप्रतिपदेच्या दिवशी. आणि दुसरी लीला काय घडली माहितीये का? भगवंताने एवढं समाधान नाही भेटलं तर भगवंताला वाटलं की माझ्या भक्ताचं मी ऋण नाही करू कमी करू शकलो, तर जे पाय भगवंताच्या डोक्यावर मी आपलं बलिराजाच्या डोक्यावर ठेवलं आणि ह्या पायानं माझ्या भक्ताच्या प्रती अपराध केला होता, म्हणून भगवान रामचंद्र चौदा वर्षे अनवणी पायानं फिरू लागले. का बरं फिरू लागले? काटे खडे टोचत होते, याच्यासाठी टोचत होते. ते पायाला आठवण करून देत होते की माझ्या भक्ताच्या प्रती तू अपराध केलाय. आणि याचं रेफरन्स कुठे आहे? तिसऱ्या स्कंदामध्ये भगवंत चतुर्थ कुमाराला म्हणतात, माझ्या हाताने जरी अपराध केला तर मी हात तोडेल, एवढं माझ्या हातापेक्षा तुम्ही मला प्रिय आहेत. म्हणून भगवान श्री वैष्णव एवढं सुंदर रेफरन्स करतात. ते म्हणतात की की भगवंतान त्याची आठवण करून दिली की त्या पायाला चौदा वर्ष अनवाणी पायाने फिरले आणि वारंवार आठवण करून देते ते पायाला भगवंत की बलीच्या प्रती तो अपराध केला, अपराध केला, अपराध केला, म्हणून चौदा वर्षे दंड. आणि ही लीला भगवंताने आपल्या भक्ताचं ऋण फेडण्यासाठी सुंदर लीला केलेली आहे. म्हणून मायबापानं हे फेस्टिवल जेव्हा साजरे करतात ना, त्याच्या मागचं समर्पण, त्याग, भक्ती, आपण काय केलं पाहिजे आणि काय नाही, आपण याचा विचार केला पाहिजे. नुसते वस्तूवर मिठाईवर नका करूया. खरा ते गोष्ट तर बाह्य आहे, पण त्याचा गूढ मतितार्थ हृदयातलं सगळे गुह्य रस, गुह्य ज्ञान समजून घेतात ना, तेव्हा ते खरे फेस्टिवल होतात. आणि हे केल्यानंतर तो सण साजरा होतो. आणि ह्या दिवसामध्ये आणखीन फेस्टिवल झाले. त्या दिवशी गोपाष्टमी झालेली. भगवान कृष्ण पहिल्यांदा गोप गाई वासरांना चारा घेऊन जातात, म्हणून पुन्हा गोपांची सेवा पूजा करायला सांगितलेले. त्याच्यानंतर भगवंतानं केशी नामक आणि यमोसुराचा वध त्या दिवशी केलेला आहे, दीपावलीच्या दिवशी. ही दुसरी लीला घडलेली आहे. तिसरी बहुलाष्टमी, राधाष्टमी, आपलं राधाकुंड आणि श्यामकुंडाचा प्रकट आहे. वृंदावनमध्ये मोठ्या प्रमाणात राधाकुंड श्यामकुंड मोठं झालेले आणि बहुलाष्टमी साजरा केले जाते. त्यानंतर तुळशी शालिग्राम विवाह त्याच्या दोन दिवसानंतर केले, याचा मुहूर्ताचा फरक आहे. त्याच्यानंतर भीष्म पंचक व्रत त्या दिवसापासून चालू होत आहे, बली सॉरी पाडव्याच्या दिवशी ते केलं पाहिजे. त्याच्यानंतर वृंदावनमध्ये अक्रूरीचं आगमन झालं भगवान कृष्णाला घेऊन जाण्यासाठी, ती लीला पण ह्या दीपावलीच्या दिवशी घडलेली आहे. त्यानंतर मत्स्य अवतार, राजा सत्यव्रत राजासाठी भगवंतानं जो अवतार घेतला तो दीपावलीच्या दिवशी मत्स्य अवतार प्रगट झाल्याचं वर्णन भागवतामध्ये येते. त्याच्यानंतर अंबरीश आणि दुर्वासा मुनीचा जो भांडण होतं ते दीपावलीच्या दिवशी मिटलेलं वर्णन येत आहे ह्या दोघांचं, कारण भगवंताने तिथे आपली दया प्रदान केलेली. त्याच्यानंतर जो मथुरा मंडळाचा जो अक्रूर घाट आहे, अक्रूरजींना भगवंताचं जे दर्शन घेतलं होतं जेव्हा पहिल्यांदा आले मथुरेमध्ये, तर तिथे कृष्ण बलरामाला जेव्हा ते यमुनामध्ये गेले, ते यमुनामध्ये त्याने पाहिलं तर रथावर तर भगवंत बसले, पण जे दर्शन झालं यमुनेमध्ये तर ते आज दीपावलीच्या दिवशी झालं, त्याचं वर्णन येत आहे. त्याच्यानंतर वृंदावनमध्ये मधुवन आहे, तर ज्या दिवशी ध्रुव महाराजाला भगवंत प्रगट झाले मधुवनामध्ये वृंदावनमध्ये, ते म्हणजे दीपावलीचा दिवस आहे, ती पण लीला दीपावलीच्या दिवशी झालेली आहे. आणि त्याच्यानंतर जो आवळा वृक्ष आहे, ह्या महिन्यामध्ये आवळा दान करणं, आवळा खाणं किंवा आवळ्याची पूजा केली तर आवळा म्हणजे साक्षात भगवान कृष्णाचं विष्णूंचा थूक आहे, त्याला अमृत म्हटल्या जात आहे. ह्या दिवशी अं जेव्हा शालिग्राम पूजा केल्या जातात तर आवळ्याची पण पूजा केली जाते. जो आवळ्याचा तर साधे नाही बरं, हायब्रिड नाही बरं, जे मोठ्या साईजचे आवळा असतात त्या दिवशी खाण्याचं वाटण्याचं महत्व आहे. या दिवशी जो कोणी खातो त्याला अमृत प्राप्त होत आहे. आणि ते करीत असताना त्या दिवशी अमृताचा जो वृक्ष आहे त्या दीप अर्पण केलं पाहिजे, त्याच्यानंतर धूप अर्पण केले पाहिजे आणि त्याची पूजा केली पाहिजे, याचं वर्णन आहे. हे पण याच्यामध्ये वर्णन दिलेलं आहे. आणि आवळ्याचं वृक्ष दान केलं तर साक्षात नारायण दान केल्याचं वर्णन येत आहे. तर दान केलं पाहिजे किंवा आवळा तुम्ही विकत आणा आणि घरीतल्या सगळ्या पोरांना म्हणा खा बाबा, आजचा भांडारा तुमच्या नावानं जिंदाबाद, जेवढं शक्य आहे एवढ्या सगळ्या लीला झालेल्या आहेत, तर तुम्ही सगळ्या ह्या लीला साजऱ्या करा आणि असा दीपावलीचा सण आध्यात्मिक दृष्टिकोनातून करून आपलं जीवन सुखी समाधानी करा. खूप खूप धन्यवाद. हरे कृष्णा.